नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सहाशे बत्तीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार वीस रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चारशे दोन रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.